सनफ्लावर आहे आणि हे फॉरगॉट मी not म्हणून ह्याचं नाव आहे हे फ्लावरचं.
Forgot me not.
हां.
Hello friends, मी रोहन कासारे, कासारे किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज चांगला दिवस आहे, चौदा एप्रिल आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. त्यानिमित्त मी आम्ही नालासोपारा गावामध्ये नालासोपारा स्तूप बुद्ध गौतम बुद्ध यांचं स्तूप बघण्यासाठी इकडे आलेलो आहे आणि आम्हाला इकडे pranoti या भेटलेल्या आहेत आणि pranoti खरंच खूप टॅलेंटेड अशा मुली आहेत आणि त्यांनी त्यांचे जे आर्टवर्क आहे त्यांनी आम्हाला खूपच इम्प्रेस केलेलं आहे आणि तुम्हाला आमचं आम्ही त्यांचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला आता आपण त्यांचा आर्टवर्क बघूया.
अ, माझं नाव pranoti more. मी अ, हे क्रॉचेट प्रोडक्ट बनवते. ते अ, फेब्रुवारी ह्या द दोन हजार चोवीसपासून मी हे प्रोडक्ट्स बनवायला स्टार्ट केले. त्याच्यामध्ये किचन्स, फुलं, परत अ, हे कोस्टर, हेअरबँड्स, हेडबँड वगैरे असे अनेक, म्हणजे कस्टमाइज करून पाहिजे असेल तसंसुद्धा मी बनवून देते. मी ऑनलाईन विकते सध्या इंस्टाग्रामवरती. hilosbypranoti म्हणून माझ्या चॅनलचं नाव आहे, अकाउंट आहे. त्याच्यावरतून मी ऑर्डर्स घेते आणि सेल करते. हा फर्स्ट स्टॉल आहे माझा.
तर कासारे किचन अँड ट्रॅव्हलकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुमचे असंच प्रगती हो, तुमचं टॅलेंट बाहेर हो आणि लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात तुमचं जे प्रोडक्ट्स आहे ते खरेदी करावं हीच आमची इच्छा. तर तुम्हाला सगळ्यांना जय भीम.
जय भीम. Thank you.
कधीच समजलं आणि तू दे. मला पण एकदा काय दाखव. ते दाखव इथं.
मी करणार.
तसंच इकडे हे जे नालासोपारा इकडे बौद्ध स्तूप आहे याची माहिती देणारं इकडे पुस्तकसुद्धा आहे, प्राचीन सोपारा इतिहास. हे पुस्तक तू बाहेरून आणते?
अ, नाही, इथे अ, आहेत ना कोणी, त्यांनी आम्हाला हे विकायला इथे ठेवलं,
आता दिलं.
अच्छा,
त्यांचं आहे हे.
आपण विकू.
संघमित्रा.
ह्याच्यामध्ये सगळी माहिती असेल ना या स्तूपाची?
हा, या स्तूपाची माहिती आहे.
बोला दे ना लावा.
हे रोज आहे, रेड रोज, पिंक रोज, हे तुलिप फ्लावर्स आहेत. हे खूप सारे कलर्समध्ये येतात. परत हे आहे डेझी फ्लावर, परत सनफ्लावर आहे आणि हे फॉरगॉट मी not म्हणून ह्याचं नाव आहे हे फ्लावर्सचं.
फॉरगॉट मी not.
हां, आणि हे लव्हेंडर.
ओके, हे सगळं वूलपासून बनलेलं आहे.
हां, हे अ, मूर्ती बनवली म्हणजे स्टॅच्यू बनवला आहे, लोकरपासूनच आहे.
अच्छा,
असे मी आणखीसुद्धा टॉयज वगैरे सुद्धा बनवते.
ओके.
परत हे फ्लावर पॉट्स आहेत. हे कोस्टर आहे, ह्याच्यावरती ग्लास, कप वगैरे आपण ठेवण्यासाठी यूज करू शकतो. हे किचन्स आहेत, वॉटरमेलन, किवी, स्ट्रॉबेरी, हे ऑक्टोपस आहे, हे डॉल्फिन्स आहेत, पॉकेट आहे, हिच्यामध्ये आपण कॉईनसुद्धा ठेवू शकतो. अ, हेच आहे, किचनच आहेत. हे डेझी किचन आहे. परत अ, हे टर्टल किचन्स आहेत आणि अ, हे फ्रेम आहे, आपण हे फ्रेममध्ये ॲड करू शकतो किंवा असंच हँग करू शकतो वॉलला.
नाही का?
आणि हे अ, जयभीमचे अ, आपण हातामध्ये सुद्धा असे घालू शकतो.
ओके, हँडबँड आहे का?
हां, बँड सुद्धा म्हणजे हातात सुद्धा घालू शकतो, किचनचंच आहे.
ओके. तर अशा प्रकारे बरीचशी माहिती तुम्ही आज आम्हाला दिलेली आहे आणि खूप छान असा तुमचा कला प्रदर्शन इकडे मांडलेलं आहे आणि आम्हाला सुद्धा हे आवडले आहे. आम्ही पण तुमच्याकडून दोन तीन वस्तू नक्कीच घेणार याच्यामधूनच.
आहेत.
ओके, कोस्टल्समध्ये
हां.
हे एक करायला किती टाईम लागतो कोस्टल?
कोणते हे? हे मला पंधरा ते वीस मिनिट.
आणि ही बुद्धांची मूर्ती
ह्याच्यासाठी मी एक दिवस पुरा घेतला होता.
एकासाठी?
हा, एकासाठी.
ओके, अरे मेहनत खूप छान झाली तुमची आणि हे अप्रतिम दिसतंय आणि वॉशेबल आहे.
हां, वॉशेबल आहे.
ओके, याच्यामध्ये वूलशिवाय दुसरं काहीच यूज केलं नाही ना?
वूल आणि कापूस त्याच्यामध्ये यूज केला.
ओके,
तुम्हाला आमचे प्रोडक्ट्स आणि चॅनल आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Welcome आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आमच्याकडून.